आसगावातील आगरवाडेकर कुटुंबीय राहत असलेली मालमत्ता मी कायदेशीर प्रक्रिया करून घेतली आहे. तसंच घर जमीनदोस्त प्रकरणात माझा कोणताही सहभाग नाही. याशिवाय मालमत्तेचा विषय हा दिवाणी स्वरूपाचा असून मला त्यात नाहक गुंतवण्यात आलंय, असा दावा ही मालमत्ता खरेदी करणाऱ्या दिल्लीतील पूजा शर्मा यांनी केला आहे. या संदर्भात शर्मा यांनी पणजीतील उत्तर goa जिल्हा व सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला आहे. या अर्जावर तीन जुलै रोजी सुनावणी होणार आहे. आसगावातील आगरवाडेकर कुटुंबियांच्या घराचा काही भाग बावीस जून रोजी दुपारी जेसीबी आणि बाउन्सरचा वापर करून बळजबरी तोडण्यात आला. हे कृत्य करताना आगरवाडेकर पितापुत्राचं अपहरण करण्यात आल्याची तक्रार हणजूण पोलिसांनी नोंद केली होती. त्यात पूजा शर्मा आणि इतरांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला होता. या प्रकरणी हणजूण पोलिसांनी पंचवीस जून रोजी पूजा शर्मा यांना चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस बजावली होती. त्यानंतर हे प्रकरण गुन्हा शाखेकडे वर्ग करण्यात आलं. गुन्हा शाखेनं शर्मा यांना अठ्ठावीस जून रोजी नोटीस बजावून एक जुलै रोजी चौकशीसाठी हजर राहण्यास सांगितलं होतं. त्यावेळी शर्मा यांनी अमृतसर आणि हिमाचल प्रदेशात असल्यामुळं हजर राहू शकणार नसल्याची माहिती दिली होती. तसंच जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात हजर राहण्यास तारीख निश्चित करण्याची विनंती देखील केली होती. याच दरम्यान पूजा शर्मा यांनी सोमवार एक जुलै रोजी पणजी येथील उत्तर goa जिल्हा व सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करून घर पाडण्याच्या प्रकरणात माझा कोणताही सहभाग नसल्याचं स्पष्ट केलंय. तसंच वरील मालमत्ता क्रिस पिंटो यांच्याकडून पाच ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी खरेदी केली होती. त्यानंतर या संदर्भात आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी निबंधकांकडे प्रक्रिया करण्यात आली आहे, असंही त्यात नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान दोन हजार चोवीसमध्ये गोव्यात आलेलीच नाही अशी माहितीही तिनं न्यायालयाला दिली आहे. आता या प्रकरणाची पुढील सुनावणी तीन जुलै रोजी होणार आहे. ही बातमी लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Goanvarta डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.